नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान narendra modi यांनी lakshadweepला भेट दिल्यानंतर मालदीवच्या तीन मंत्र्यांनी त्यांच्याविरुद्ध अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर भारतीयांनी boycott maldives हा ट्रेंड सुरू केला आणि मालदीवला त्यांची जागा दाखवून दिली. जेव्हापासून मालदीवला विरोध चालू झालाय तेव्हापासून कितीतरी विमाने रद्द झाली आणि हजारो हॉटेल्स बुकिंग रद्द केली गेली. मालदीवची तर पूर्ण अर्थव्यवस्थाच ढासळली, कारण दरवर्षी सुमारे दोन ते तीन लाख भारतीय लोक मालदीवला जातात. हा आकडा इतका मोठा आहे की मालदीवमधील एकूण पर्यटकांमध्ये अकरा टक्के पर्यटक भारतीय असतात. या सगळ्या गोष्टींमुळे जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला भारत आणि जगातील सर्वात नव्या लोकशाहीपैकी एक असलेल्या मालदीवमध्ये संबंध चांगले असतानाही त्यात दुरावा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक हजारपेक्षा अधिक बेटांचा समूह असलेल्या मालदीवमध्ये विरोधी पक्षाच्या इंडिया आउट मोहिमेनं वेग घेतलाय. पण मोदींच्या lakshadweep भेटीनंतर भारत आणि मालदीवमधील वाद खूप वरच्या टोकाला गेलाय. पण हा वाद आत्ताचा नाहीये, तर याची सुरुवात खूप आधीपासून झाली आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार अठरा पासूनच मालदीवमध्ये इंडिया आउट या मोहिमेला सुरुवात झाली होती आणि मालदीवचे खासदार अहमद शियाम यांनी उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्या पत्रकार परिषदेचा एक व्हिडिओ एकोणीस डिसेंबरला ट्विट केला होता. भारताचं सरकार आपलं संविधान आणि अंतर्गत मुद्द्यांचा आदर करेल अशी आशा आपण करू शकत नाही, कारण ते त्यांच्याच कायद्यांचा आणि नागरिकांचा सन्मान करत नाही, विशेषतः अल्पसंख्याकांचा. त्यामुळे आपण आपलं स्वातंत्र्य गमावू शकत नाही असं त्यात म्हटलं होतं. भारतात मुस्लिमांबाबत जे काही होतं त्याच्या बातम्यांनी मालदीवच्या मुस्लिमांवर प्रभाव पडतो असं म्हटलं जातं. मालदीव सुन्नी मुस्लिम बहुल देश आहे आणि अहमद शियाम त्याकडे संकेत करत आहेत आणि त्यामुळे इंडिया आउट कॅम्पेनला पाठिंबा वाढत असल्याचंही म्हटलं जातं. मालदीवमधून भारताचे सैन्य अधिकारी आणि उपकरणं हटवावी अशी या मोहिमेद्वारे मागणी केलेली आहे. त्यावेळी मालदीवचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष अब्दुल्ला यामीन यांनी भारताला दोन हेलिकॉप्टर आणि एक डॉर्नियर एअरक्राफ्ट परत नेण्यास सांगितलं होतं. हे हेलिकॉप्टर आणि एअरक्राफ्ट भारतानं मालदीवमध्ये मदत कार्य आणि शोध मोहिमांसाठी तैनात केलं होतं. भारतानं भेट म्हणून ते दिले असतील तर त्याचे पायलट भारताचे नव्हे मालदीवचे असावे असा तर्क त्यावेळी मांडण्यात आला होता. हा मुद्दा एवढा वाढत गेला की त्यासाठी लोक रस्त्यावर उतरू लागले. यावर्षी पाच डिसेंबरला आयलँड एव्हिएशन सर्व्हिस लिमिटेडचे माजी संचालक मोहम्मद यामीन यांनी एक ट्विट केलं. भारताकडून एक डॉर्नियर घेणं हा मुद्दा नाही, पण त्याबरोबर भारतीय सैनिक तैनात करण्यास आमचा विरोध आहे. आमच्याकडे ते चालवण्यासाठी पुरेसा अनुभव आहे. यामुळे आम्हाला या हेलिकॉप्टरच्या रजिस्ट्रीमध्ये बदल करण्याचा पर्याय असायला हवा, ते परत करता यावे हा अधिकारही असायला हवा असं त्यात म्हटलं होतं. यापूर्वी मोहम्मद अमीन यांनी पंधरा नोव्हेंबरलाही ट्विट केलं होतं. डॉर्नियर म्हणजे रॉकेट सायन्स नाही, भारतीय सैनिक ठेवणं किंवा बजेटचा मुद्दा विनाकारणचा आहे. आम्ही पाच डॉर्नियर चालवत आहोत, आमच्याकडे त्यासाठीचा अनुभवही आहे. मालदीवमधील लोक ते चालवू शकतात. आम्हाला भेट स्वीकारण्याचं किंवा परत करण्याचा पर्याय असायला हवा. भारतीय सैनिकांनी मालदीवमधून जायला हवं असं प्रोग्रेसिव्ह पार्टी ऑफ मालदीव आणि त्यांच्याशी संलग्न पक्षाचं म्हणणं आहे. मालदीवचे माजी मंत्री लुबना झहीर यांनी सहा डिसेंबरला याबाबत ट्विट केलं होतं.
मला भारतीय पदार्थ, उत्पादनं, औषधं ही अत्यंत आवडतात, मात्र आमच्या धर्तीवर भारतीय सैनिक नको. आणखी एक माजी मंत्री अहमद तौफिक यांनी एकवीस नोव्हेंबरला ट्विट केलं होतं. मालदीवचे लोक भारतीय सैनिकांप्रती राग व्यक्त करत आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. भारताविरोधातील या मोहिमेला माजी राष्ट्राध्यक्ष अब्दुल्ला यामीन यांचा पक्ष आणखी पेटवत आहे. वीस नोव्हेंबरला पीपीएमच्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे ट्विट करण्यात आलं होतं. भारतीय सैनिकांनी फुआमुलाह सिटीमधून निघून जावं असं त्यात म्हटलं होतं. फुआमुलाह सिटीमध्ये यावरून पीपीएमच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं आंदोलन केलं होतं. सप्टेंबरमध्ये मालदीवच्या सत्ताधारी मालदीव डेमोक्रॅटिक पार्टीच्या आणखी एका विरोधी गटानं या प्रकरणी मोटरसायकल रॅली काढली होती. यामीन देखील मालदीवमधून भारतीय सैनिकांनी परत जाण्याची मागणी खुलेपणानं करत आहेत. अशीच मागणी भारतीय एअरपोर्ट ऑपरेटर जीएमआर बाबत झाली होती. त्यानंतर दोन हजार बारा मध्ये जीएमआर ला बाहेर पडावं लागलं होतं. श्रीलंकेमध्ये भारताबाबत अडचणी आहेत, पण त्या ठिकाणच्या मुख्य सिंहला पक्षाला भारत आणि चीन या दोघांशी संबंध ठेवण्याची इच्छा आहे. दुसरीकडे मालदीवचा पीपीएम पक्ष भारताच्या विरोधात पूर्णपणे चीनच्या पाठीशी आहे. तज्ज्ञांच्या मते राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकांमध्ये पराभवानंतर भारतानं त्यांना अटक होण्यापासून वाचवलं नव्हतं अशी यामीन यांची तक्रार आहे. मात्र राजदूतांच्या मते यामीन यांनीच मालदीवमध्ये चीनचा सहभाग वाढवला आहे. त्यामुळे भारताकडे मालदीवच्या नव्या सरकारला त्यांना तुरुंगात टाकण्यापासून रोखण्यासाठी काहीही कारण नव्हतं. दोन हजार अठरा मध्ये इब्राहिम सोली मालदीवचे राष्ट्राध्यक्ष बनले तेव्हापासून त्यांचं धोरण भारताच्या बाजूने होतं असं सांगितलं जातं. सोली यांचं धोरण इंडिया फर्स्ट राहिलं आहे असं सांगितलं जातं. मात्र त्यांनी इंडिया ओनली धोरण अवलंबावं असा भारताचा त्यांच्यावर दबाव राहिला आहे. भारताचे प्रधानमंत्री narendra modi सोली यांच्या शपथविधी सोहळ्यातही सहभागी झाले होते. तसेच अनेक महत्त्वाच्या करारांवर सह्या झाल्या होत्या. जवळचा शेजारी असल्यामुळं महत्त्वाच्या गोष्टींच्या पुरवठ्यासाठी भारतावर अवलंबून असल्याचं सोली यांच्याप्रमाणेच मालदीवच्या इतर लोकांनाही माहिती आहे. मालदीवचे लोक उपचारासाठीही भारतात येतात. भारत मालदीवचे व्यावसायिक संबंधही आहेत. यामीन यांच्या सरकारच्या काळात धोरणं चीन दार्जिनी होती असं मानलं जातं. मालदीव राजकीय दृष्ट्या ज्या समुद्रात आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. चीनचं मालदीवमधील अस्तित्व हिंद महासागरातील त्यांच्या धोरणाचा एक भाग आहे. दोन हजार सोळा मध्ये मालदीवनं चीनच्या कंपनीला एक बेट अवघ्या चाळीस लाख डॉलर्समध्ये पन्नास वर्षांच्या भाडे तत्वावर दिलं होतं. भारतासाठी मालदीव अत्यंत महत्वाचा आहे. मालदीव भारताच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे चीननं तिथं पाय रोवले तर ती भारतासाठी नक्कीच चिंतेची बाब आहे. भारताच्या लक्षद्वीप बेटांपासून मालदीव अवघ्या सातशे किलोमीटर अंतरावर आहे, तर भारताच्या मुख्य भूभागापासून बाराशे किलोमीटर अंतरावर आहे. प्रतिकूल परिस्थितीत चीनला मालदीवमधून भारतावर नजर ठेवणं सोपं जाईल. मालदीवनं चीन बरोबर फ्री ट्रेड अग्रीमेंट केलंय. भारतासाठीही ते धक्कादायक पाऊल होतं. त्यावरून मालदीव भारतापासून किती दूर गेलंय आणि चीन किती जवळ आहे ते स्पष्ट होतं. तर मित्रांनो, ही होती मालदीव आणि भारतवादाची संपूर्ण स्टोरी. तुम्हाला काय वाटतं, भारताशी पंगा घेणं मालदीवसाठी महागात पडेल का भारत वरचं ठरेल? त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून शेअर नक्की करा.